नमस्कार, मी सरफराज अहमद. आवाज मराठीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांची परंपरा आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. समतावादी विचारांच्या या तिन्ही महापुरुषांनी महाराष्ट्राला कधीही जातीयवादाची आणि विषमतावादी विचारांची झळ पोचू दिली नाही. आज शाहू महाराजांची jayanti. शाहू महाराजांनी kolhapur आणि विशेषतः महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये समतावादी विचार पोहोचवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. शाहू महाराजांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आणि सलोख्यासाठी जे प्रयत्न केले ते अतिशय महत्त्वाचे होते. 1893 साली मुंबईमध्ये जातीय दंगली पेटल्या. मुंबईमध्ये पेटलेल्या जातीय दंगलींचं लोण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोहोचलं तरी kolhapur मात्र शांत होतं. kolhapur मध्ये कोणतीही अनुचित घटना घडू नये याच्यासाठी वेगवेगळ्या दक्षता देखील घेण्यात आल्या होत्या. कालांतराने shahumaharaj हे आपल्या कार्यामुळं महाराष्ट्रभर ओळखले जाऊ लागले. तेव्हा पुण्यामध्ये गोपालकृष्ण गोखले यांनी शाहू महाराजांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला आणि सत्काराच्या कार्यक्रमाला उत्तर देत असताना शाहू महाराजांनी जे भाषण केलं ते भाषण हिंदू मुस्लिम ऐक्य आणि सलोख्याच्या प्रश्नावर केलेलं ऐतिहासिक भाषण म्हणून ओळखलं जातं. या भाषणामध्ये शाहू महाराजांनी घडलेल्या जातीय दंगली आणि त्याला कारणीभूत असलेल्या घटकांचा आढावा तर घेतलाच, पण अशा घटना महाराष्ट्रामध्ये पुन्हा घडू नयेत याच्याविषयीचं मार्गदर्शन देखील कार्यकर्त्यांना केलं. shahumaharaj तिथून kolhapur ला आल्यानंतर kolhapur आत देखील त्यांनी अशा पद्धतीची कोणतीही अनुचित घटना घडणार नाही याच्याविषयी सातत्यानं आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. kolhapur मध्ये गोहत्या बंदीचा कायदा लागू असताना देखील kolhapur आत कधीही गोहत्या किंवा तशा पद्धतीच्या घटनांवरून वातावरण तापल्याची एकही नोंद वसाहत काळातील कोणत्याही कागदपत्रांमध्ये आढळत नाही. शाहू महाराजांनी गोहत्या बंदी असेल किंवा इतर कोणत्याही घटना असतील त्या घटना आणि कायद्यांच्या अनुषंगानं लोकांमध्ये जनजागृती करण्याचा जो प्रयत्न केला होता तो अतिशय महत्त्वाचा होता. शाहू महाराजांच्या दरबारामध्ये काही महत्त्वाचे अधिकारी हे मुसलमान होते आणि त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाशी संवाद साधण्याचा प्रयत्न shahumaharaj सातत्यानं करायचे. त्यासोबतच शाहू महाराजांनी kolhapur शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये होणाऱ्या मोहरम आणि गणेशोत्सवाचा सण एकत्र आल्यानंतर या दोन्ही उत्सवाच्या मिरवणुका एकत्र आणि शांततेत कशा निघतील याच्याविषयीची उपाययोजना देखील केली होती. आज देखील आपण मोहर्रम आणि गणेशोत्सव जर एकत्र आला तर kolhapur मध्ये मोहर्रमचे पंजे आणि गणेशोत्सवाच्या मूर्ती या दोन्ही एकत्र बसवल्या जातात. असं उदाहरण महाराष्ट्रात काय अख्ख्या भारतामध्ये कुठेही सापडणार नाही. पण शाहू महाराजांनी घालून दिलेला हा सलोख्याचा वारसा आज देखील कायम आहे. शाहू महाराजांच्या नंतर देखील kolhapur मध्ये स्वातंत्र्यापर्यंत कोणतीही अनुचित घटना घडली नाही, दंगली घडल्या नाहीत. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये एक वेळ फक्त एका जातीय दंगलीसारखी एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये उस्ताद अल्लादिया खां यांच्या पुतळ्याची नासधूस केल्यानंतर kolhapur आतल्या जनतेनं ती घटना घडवणाऱ्या आणि अल्लादिया खां यांच्या पुतळ्याची नासधूस करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात मोर्चा काढला आणि अल्लादिया खां यांच्या पुतळ्याची पुनर्स्थापना केली. हा जो वारसा आहे kolhapur चा, जो शाहू महाराजांनी घालून दिलेला होता, तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तोच वारसा अल्लादिया खां साहेबांच्या पुतळ्याची पुनर्स्थापना करून kolhapur च्या जनतेनं जपला होता. शाहू महाराजांच्या समतावादी विचारांचा हा वारसा आपल्याला महाराष्ट्रामध्ये जपणं आणि तो पुढं नेणं गरजेचं आहे. धन्यवाद.